नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे पिठोरी अमावस्या. तर आमच्याकडे पिठोरी अमावस्या कशी साजरी केली जाते याबाबत हा व्हिडिओ असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. या अमावस्येला वंशवृद्धीसाठी पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. ही मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून यासाठी साजरी करण्यात येत असून या दिवशी पिठोरी मातेची पूजा करण्यात येत असते. कोण होती पिठोरी माता याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. एक आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे जे पोट आहे ते दुखू लागायचे. ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन सुनेचे जे बाळ आहे ते मरून जात असे. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. असे सहा वर्ष सलग झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं आणि तिला रानात हकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. तर झोटिंगाची बायको तिला म्हणाली, अगं बाई, तू कोण? इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपल्याला हकीकत सांगू लागली आणि ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येला दिवशी बाळंत होते आणि मूल मरून जातं. याच दिवशी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असलं आणि त्याच दिवशी मी बाळंत होऊन सातव्या खेपेला सुद्धा माझं जे बाळ आहे ते मृतच जन्माला आलं. तेव्हा ब्राह्मण उपाशीच गेले. तर माझ्या सासऱ्यांनी जे मूल मेलेलं आहे ते माझ्या ओटीत घालून मला तू इथून निघून जा असं सांगितलं. तर आता जगून तरी काय करायचे असे म्हणून ती रडू लागली. झोटिंगाची बायको म्हणाली, तू घाबरू नकोस, अशीच थोडी पुढे जा, तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून तू तिला उत्तर दे. तू कोण कोटची अशी चौकशी करतील, तर त्यांना सगळी हकीकत सांग. तर हे ऐकल्यावर ब्राह्मणाच्या सुनेला बरं वाटलं. झोटिंगाच्या बायकोने सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाच्या सुनेने सेम तसंच केलं आणि ती मी आहे, अतिथी मी आहे असं तिने उत्तर दिलं. त्यानंतर त्यानंतर नागकन्या आणि देवकन्या आणि साती अप्सरांनी तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले आणि चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली. मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितले. तसे तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सराने सांगितले, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाही, सुखसमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. अशा प्रकारे ब्राह्मणांची सून तिच्या मुळाबाळांसहित सुखाने तिच्या घरी गेली आणि सुखाने नांदू लागली. तर ही माहिती आहे पूर्ण पिठोरी मातेची. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आमची पिठोरी मातेची पूजा झाली होती आणि त्याच्यानंतर आम्ही पिठोरी माताची पूजा केल्यानंतर आम्ही कसं साजरा केला हा सण, तर हा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.